मुलांच्या लहरींचे रंग सपासप बदलत असतात. काहीतरी नवे निर्माण करण्याची त्यांना हौस असते. बाजारातल्या पतंगापेक्षा स्वतः पतंग करणे आवडते. दिवाळीत किल्ले, आकाशकंदील करायला आवडतात. फळ्यावर रंगीत खडूने रेघोट्या मारायला आवडते. त्यात जर त्यांना आजोबांसारखा अनुभवी खेळाडू मिळाला तर आनंदात भरच पडते. पण खेळगडी होऊन पोरांच्यात रमलेला म्हातारा मिळणे हा देखील एक मजेदार अनुभव असतो. सत्तरी उलटलेल्या सेनापती बापटांना मी गल्लीतल्या पोरांबरोबर विटीदांडू खेळताना पाहिले आहे. पोरांची भांडणे ऐकत राहण्यात मजा असते. अफाट युक्तिवाद चालत असतो. चिडवाचिडवीत पम्या धुम्या चम्या रजनी भजनी फजनी अशी यमके ऐकायला मिळतात. नाहीच मुळी होच मुळीच्या जुगलबंदी असतात. पोरांचा उच्छाद असे वडील मंडळी ज्याला म्हणतात तो त्यांचा उत्सव असतो. इंग्रजीत म्हातारपणाला दुसरे पोरवय, पोरांच्या संगतीत हे दुसरे पोरवय घालवायची कला म्हणतात. ज्याला ती साधली त्याला म्हातारपणात वेळेची पोकळी भरून काढायची भीतीच उरत नाही.